नमस्कार yt फॅमिली, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. खास असा एक सुवासिक तांदूळ आणि एक असा एक सिक्रेट पदार्थ वापरून पारंपरिक पद्धतीने पितृपक्षामध्ये पितरांच्या नैवेद्यासाठी जो गोडाचा खिरीचा पदार्थ बनवला जातो तो पदार्थ आज आपण बनवणार आहोत. जर तुम्हाला पण पितृपक्षामध्ये पितरांच्या नैवेद्यासाठी हा पारंपरिक पद्धतीचा सुवासिक असा हा तांदूळ आणि एक ह्याच्यासोबत जो सिक्रेटली जो पदार्थ ॲड केला जातो तो कोणता आहे आणि हा सुवासिक तांदूळ कोणता आहे आणि हे पारंपरिक पद्धतीने कशीही तांदूळाची खीर बनवली जाते हे जर तुम्हाला शिकायचं असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूज पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातील तृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, गुरुवार आहे आज आणि आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूया. पितृपक्षामध्ये पितरांच्या नैवेद्यासाठी खिरीचा जो गोडाचा पदार्थ बनवला जातो त्यासाठी एक खास तांदूळ वापरला जातो, तो म्हणजे आंबेमोहर, आणि तोच आपण इथे घेतलेला आहे. हा आंबेमोहर तांदूळ छान असा आपण दोन ते तीन तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे. आता हा आपण स्वच्छ धुवून घेऊयात. हा तांदूळ आपला असा धुवून झालेला आहे स्वच्छ. आता हा आपल्याला मिक्सरला बारीक करायचा आहे.
हा तांदूळ मिक्सरमध्ये बारीक करून घेताना ह्याच्यामध्ये आता एक खास विशिष्ट पदार्थ ॲड करायचा आहे. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच स्वादिष्ट रेसिपी शिकायची असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
ह्या तांदूळामध्येच आपल्याला आहे ना,
पूर्वी ज्या पद्धतीने ही खीर बनवली जायची ना तांदूळाची, अगदी त्याच पद्धतीने आपण ही पितृपक्षामध्ये पितरांच्या नैवेद्यासाठी ही खीर बनवत आहोत.
पूर्वी पहा वा पाटा होता, त्या पाट्यावरती हा तांदूळ आणि हे ओलं खोबरं एकत्र असं वाटलं जायचं. पहा, जर तुमच्याकडे दुसरा कोणता जरी तांदूळ असेल ना तो घेतला तरी चालेल, काही हरकत नाहीये, पण आपण पारंपरिक पद्धतीने बनवत आहोत त्याच्यामुळे आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे आणि जास्त नाही लागत, एकदम दोन ते तीन चमचे हा आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे.
आणि हे तांदूळ बारीक करताना यामध्ये हे ओलं खोबरं ॲड केलं जातं, जेणेकरून ह्या खिरीचा स्वाद जो दुप्पट होतो. हे खोबरं आहे ओलं, ते ह्या तांदूळासोबत बारीक केलं ना तर काय होतं माहिती आहे का, ता ह्या खोबऱ्यामधलं जे दूध आहे ते ह्या तांदूळाला लागून एक वेगळाच स्वाद निर्माण होतो आणि एक वेगळीच चव निर्माण होते.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला ह्या दोन अख्ख्या लवंग घालायच्या आहेत आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे.
पहा,
ओलं खोबरं आणि तांदूळ एकत्र बारीक केलं की त्याचा एक वेगळाच स्वाद निर्माण होतो या खिरीला. तांदूळ आणि खोबरं हे दोन्ही आपण एकत्र असं बारीक केलेलं आहे. तांदूळ, खोबरं तसंच वेलची एकत्र अशी बारीक करून झाली आहे आपली. ह्याच्यामध्ये आपल्याला दूधच ऍड करायचंय, पाणी अजिबात ऍड करायचं नाही. पाणी
आता गॅसवरती एक पातेलं ठेवायचं, कढई ठेवली तरी चालेल, मी इथे पातेलं घेतलेलं आहे. पातेलं गॅसवरती ठेवून गॅस सुरू केला, पातेलं छान तापून दिलं. आता यामध्ये आपल्याला यामध्ये आता आपल्याला बटर घालायचं आहे. लोणी असेल तर लोणी घालू शकता, तूप असेल तर तूप घातलं तरी चालेल.
हे जे चारोळे आहेत हे चारोळे याच्यामध्ये आपल्याला ऍड करायचे आहेत.
आता हे चारोळे छान असे परतून घ्यायचे आहेत यामध्ये. आता यामध्ये आपल्याला मनुके घालायचे आहेत. मनुके आणि चारोळे ह्या बटरमध्ये परतून घ्यायचे आहेत ब्राऊन होतोपर्यंत. नंतर यामध्ये आपल्याला तांदूळ, ओलं खोबरं आणि वेलची याचं जे आपण खिरीचं मिश्रण तयार केलं होतं ते मिश्रण ह्या बटरमध्ये घालून दोन ते तीन मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे.
आता ह्याच्यामध्ये तांदूळ आणि खोबऱ्याचं मिश्रण घालायचं. आता हे दूध ह्याच्यामध्ये
दोन ते तीन मिनटं हे खिरीचं मिश्रण परतून झालेलं आहे. आता आपण मिक्सरमध्ये जे दूध ॲड केलं होतं ना ते दूध या खिरीच्या मिश्रणामध्ये घातलेलं आहे. अजून दूध ह्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे. ही खीर बनवताना यामध्ये दूध थोडं थोडं करून याच्यामध्ये दूध ॲड करायचं आहे. सुरुवातीला आपण याच्यामध्ये एक अर्धा लिटर दूध ॲड करणार आहोत आणि नंतर थोडं अजून पावशेर दूध ह्याच्यामध्ये ॲड करून आपण पाऊण लिटर दुधाची छान अशी ही स्वादिष्ट तांदूळाची खीर बनवणार आहोत.
ही खीर बनवताना एक इथं मी सजेस्ट करेल, खूप पेशन्स ठेवून ही खीर बनवायची आहे पहा, आणि अजिबात खाली लागून द्यायची नाहीये ही खीर, सतत ही हलवत राहायची आहे ही खीर. थोडं जरी तुम्ही या खीरीला असं सोडून दिलं ना पहा तर ही खीर आहे ना खाली लागण्याची शक्यता असते, त्यासाठी सतत हिला असं ढवळत राहायचं आहे. हे आहे ना ह्याच्यामध्ये साखर आहे, तसेच पिस्ता, काजू, बदाम, चारोळे आणि आपले जे अंजीर आहे ह्याचं सर्व मिश्रण आहे ह्याच्यामध्ये. ही पावडर ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे.
मसाला दुधाची ही पावडर आहे, ही मसाला दुधाची पावडर ह्या खिरीमध्ये घालायची आहे. आता ही खीर एकजीव करून घ्यायची आहे आणि ह्याच्यामध्ये ना वरतून थोडेसे दोन ते तीन स्टिक अशा केसरच्या घालायच्या आहेत, जास्त नाही घालायच्या, दोन ते तीन स्टिक घालायच्या आहेत.
आणि हो, त्याच्यामध्ये केशर सुद्धा आहे, केशर सुद्धा त्याच्यामध्ये बारीक केलेलं आहे.
आता ही खीर आपल्याला छान अशी ढवळून घ्यायची आहे. खूप डिटेलमध्ये तुम्हाला तुमच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तेव्हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा.
साखर नंतर ॲड करायची आहे आपल्याला, लगेच साखर ॲड नाही करायची. त्याला दुधासाठी जो मसाला आपण तयार केलेला होता त्याच्यामध्ये साखर ॲड केलेली होती थोडी, आणि त्यामुळे आत्ता लगेचच आपल्याला हे साखर ॲड करायची नाहीये. थोडंसं दूध ॲड करणार आहोत.
आता यामध्ये आपल्याला दूध वरतून अजून घालायचं आहे आणि ही खीर पुन्हा अशी ढवळायला म्हणजेच हलवायला सुरुवात करायची आहे.
एक सजेस्ट करेल, जर तुमच्याकडे जर वरवंटा पाटा असेल तर त्या वरवंटा पाट्यावरती ओलं खोबरं आणि हे तांदूळ एकत्र असे बारीक करा आणि मग त्याची खीर करा. ती खूपच वेगळी लागते, खूपच स्वादिष्ट लागते. ही एक पारंपरिक पद्धत आहे पहा, अजिबात त्याच्यामध्ये पाणी वापरलं जात नाही. पूर्णपणे जो नारळ आपण खिरी जो नारळ आपण तांदूळासोबत बारीक करतो ना, त्या नारळाचं थोडंसं दूध जे लागतं त्या तांदूळाला, जेणेकरून त्या खिरीचा स्वा स्वाद आहे ना तो दुप्पट होतो पहा, खूप सुंदर होतो. म्हणून आहे ना खीर जर करायची असेल तुम्हाला पितृपक्षामध्ये पितरांच्या नैवेद्यासाठी जर तुमच्याकडे पाटा असेल, पाटा वरवंटा असेल तर त्या त्यावरती पाणी अजिबात ॲड करू नका. पाणी न ॲड करता ही खीर बनवा, खूप स्वादिष्ट होईल. आहे ह्याच्यामध्ये ही खीर बनवण्यासाठी थोडेसे पेशन्स लागतात, कारण आहे ना कसं आहे, ही खीर एकदा खाली तळाला लागली ना की त्याचा <laughs> खूप विचित्र असा वास येतो, म्हणजे खूपच असं करपट करपट लागतं. त्याच्यामुळे ना खूप पेशन्सनी ही खीर बनवायला लागते. आणि ही खीर आहे ना दुसऱ्या दिवशी खाल्ली ना तर त्याचा अजूनच ती खूप मस्त लागते पहा. त्यासाठी जर तुम्हाला जर नैवेद्य बनवायचं असेल ना तर काय करायचं, पहिली खीर बनवायची, म्हणजे जेणेकरून दुपारपर्यंत ही खीर आहे ना चांगली मुरते पहा. पूर्वी ज्या पद्धतीने म्हणजे पूर्वी जशी बनवली जायची अगदी तीच पद्धत आपण फॉलो करून ही खीर बनवलेली आहे, अगदी पारंपरिक. फक्त ह्याच्यामध्ये आपण थोडासा इथे बदल केलेला आहे, तो म्हणजे माझ्याकडे वरवंटा पाटा नव्हता म्हणून मी वरवंटा पाटा नाही यूज केलेला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला साखर ॲड करायची आहे.
सहा चमचे साखर घातल्याच्या नंतर ही खीर ढवळून घ्यायची आहे आणि नंतर पुन्हा आपल्याला चार पाच चमचे साखर घालायची आहे.
जवळजवळ इथे आपण बारा टेबलस्पून साखर यूज केलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ पाहताना समजत असेल की मी व्हिडिओ कुठेच एडिटिंग केलेला नाही आहे. आता अजून थोडंसं वरतून दूध घालायचं आहे आणि पुन्हा ही खीर छान अशी एकजीव करून घ्यायची आहे, ढवळून घ्यायची आहे, जेणेकरून साखर ह्याच्यामध्ये पूर्ण अशी विरघळेल. पहा आता हिला आहे ना दणदणीत छान अशी उकळी येईपर्यंत हिला अशी ढवळत राहायची आहे.
Y T फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने पितृपक्षामध्ये पितरांच्या नैवेद्यासाठी ही खीर बनवून पहा अगदी पारंपरिक पद्धतीने आणि पितरांना नैवेद्य दाखवा ह्याचा. तुम्ही ह्याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांनाही ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण ही अगदी पारंपरिक पद्धतीने ही जी बनवलेली पितृपक्षामध्ये पितरांच्या नैवेद्यासाठी ही जी पारंपरिक पद्धतीने बनवलेली तांदूळाची खीर आहे ही तुम्हाला कशी वाटली ते. वाय टी फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असेल आणि याचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील आणि यांचा स्वादही घ्यायला मिळेल. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. आपली खीरसुद्धा तयार झालेली आहे पहा. आता गॅस बंद करायचा आणि हिला थंड होऊन द्यायची आहे.
ह्या पद्धतीने आपली ही तयार झालेली आहे.
मस्त अशी खीर झालेली आहे आणि याचा अरोमा आणि सुवास खूपच पसरलेला आहे पहा घरभर.
पितृपक्षामध्ये पितरांच्या नैवेद्यासाठी आंबेमोहोर तांदूळापासून बनवली जाणारी गोडाची अशी ही तांदूळाची स्वादिष्ट खीर.
आता आपण ही सर्व.